मध्य प्रदेशमधली एक व्यक्ती जिने 4 वर्षापासून अन्नाचा एक कणही नाही खाल्ला, या व्यक्तीची तपासणी तब्बल 15 दिवस डॉक्टरांकडनं झाली. रिपोर्ट पाहून डॉक्टरांना बसला आश्चर्याचा धक्का. माणूस अन्नाशिवाय किती दिवस जगू शकतो? विज्ञानाच्या मते काही आठवडे, जास्तीत जास्त 23 दिवस. पण जर तुम्हाला कोणी सांगितलं की एक व्यक्ती, एक महाराज तब्बल 4 वर्षापासून म्हणजे जवळपास 1400 पेक्षा जास्त दिवसापासून अन्नाचा एकही कण न खाता जिवंत आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? हे आहे दादागुरु, जे दिवसातून फक्त 3 वेळा नर्मदा नदीचं पाणी पितात. बाकी काहीच नाही, ना फळं, ना दूध, ना कंदमुळं, फक्त आणि फक्त नर्मदा नदीचं पाणी. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एवढ्या कठोर तपश्चर्येनंतरही ते थकलेले नाहीत, आजारी नाहीत. उलट रोज ते मैलोन मैले चालत नर्मदा नदीची परिक्रमा करत आहे. ही कोणती अंधश्रद्धा नाही, तर एक सत्य आहे, ज्याच्या पुढे आज विज्ञानही थक्क झालंय. मध्य प्रदेश सरकारने स्वतः त्यांच्यावर 15 दिवसाची वैज्ञानिक चाचणी केली. दिल्लीतील मोठ्या डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि या तपासण्यामधून जे सत्य समोर आलं त्याने संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का दिला. तर काय आहे या महाराजांच्या उपाशी राहण्यामागचं रहस्य? नर्मदेच्या पाण्यात खरंच अशी कोणती दिव्य शक्ती आहे की ज्यामुळे माणूस न खाता जिवंत राहतो? आणि डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये नेमकं काय उघड झालं ज्यामुळे डॉक्टरांना आश्चर्याचा धक्का बसला? संपूर्ण जगातील आश्चर्याने तोंडात बोटं घातली हा रिपोर्ट पाहून. चला तर जाणून घेऊयात या अकल्पनीय कहाणीमागचं सत्य. हळूहळू टप्प्याटप्प्याने उघड करूयात एक महत्वाचं गुपित. ही गोष्ट आहे साधारण 4 वर्षापूर्वीची. नर्मदा परिक्रमेदरम्यान लोकांमध्ये एका महाराजांची चर्चा सुरू झाली. एक महाराज जे काही खात नाही, फक्त नर्मदेचं पाणी पितात. सुरुवातीला अनेकांना ही अफवा वाटली, पण जसजसे दिवस, महिने आणि मग वर्ष उलटलं तरी महाराजांची ही दिनचर्या अविरत सुरू होती. त्यांची ऊर्जा, त्यांचं तेज पाहून लोकांना त्यांच्यावर विश्वास बसू लागला. ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरली. अखेर मध्य प्रदेश सरकारच्या कानावर पोहोचली. सरकारने एक मोठा प्रश्न होता, हे कसं शक्य आहे? यामागे काहीतरी ढोंग आहे किंवा कोणती तरी अंधश्रद्धा आहे का खरंच काहीतरी दैवी शक्ती आहे? सत्य शोधून काढण्यासाठी सरकारने क्रांतिकारी निर्णय घेतला. एक मोठं धाडसी पाऊल उचललं. मध्य प्रदेशच्या आरोग्य विभागाने राज्यातील नामवंत डॉक्टरांची एक समिती स्थापन केली. या समितीला एकच काम देण्यात आलं, दादागुरूंच्या या निराहार व्रतामागील वैज्ञानिक सत्य शोधून काढणं. दादागुरूंना विश्वासात घेऊन या चाचणीसाठी तयार करण्यात आलं. पुढचे 15 दिवस दादागुरूंना डॉक्टरांच्या 24 तास निगराणीखाली ठेवण्यात येणार होतं. विज्ञानाचा अध्यात्मिकशी होणारा एक थेट सामना होता. देवाचा, अध्यात्माचा आणि विज्ञानाचा हा एक मोठा लढा होणार होता. तपासणी सुरू झाली. 15 दिवसांनी दादागुरूंना एका विशेष खोलीत ठेवण्यात आलं, जिथे 24 तास दादागुरूंवर कॅमेऱ्याची नजर होती. डॉक्टरांची टीम प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून होती. डॉक्टरांना वाटलं की 2-3 दिवसातच या माणसाची ऊर्जा संपतील, ते थकतील आणि त्यांना अन्नाची गरज भागतील आणि ते स्वतः मागतील की मला काहीतरी अन्न द्या. पण घडत होतं काहीतरी वेगळंच.
पहिला दिवस दादागुरू उठले, नर्मदेचे 2 ग्लास पाणी प्यायले आणि नित्य साधनेमध्ये लीन झाले. दिवसभर त्यांच्या चेहऱ्यावर थकव्याचा लवलेशही नव्हता. अगदी स्पष्टपणे त्यांच्या चेहऱ्यावर ऊर्जा दिसत होती. दिवस तिसरा, डॉक्टरांनी त्यांच्या रक्ताचे नमुने घेतले. रिपोर्ट्स आले. डॉक्टरांची टीम प्रचंड चकित झाली. रक्तातील साखर, प्रोटीन्स, विटॅमिन्स सगळं काही नॉर्मल होतं. एका सामान्य माणसाच्या शरीरात जेवढे पोषक तत्व असतात तेवढेच त्यांच्या शरीरात म्हणजेच त्यांच्या रक्तामध्ये उपलब्ध होते. पण हे अन्न न खाता कसं शक्य होतं? आमच्यासाठी हे अविश्वसनीय होतं. 3 दिवसापासून त्या व्यक्तीने पाण्याशिवाय काहीच घेतलं नव्हतं, तरी सर्व त्याच्या रक्तामध्ये सगळं ओके होतं असं डॉक्टरांचं म्हणणं आलं. त्यांचा ब्लड प्रेशर, त्यांच्या हृदयाचे ठोके, त्यांच्या शरीरामध्ये असणारी ऑक्सिजनची लेवल सगळं काही 100% स्थिर होतं. जसं जसं लोक दररोज व्यवस्थित आहार घेतात अगदी तसंच्या तसंच होतं. तपासणी अधिक गुंतागुंतीची झाली. डॉक्टरांनी त्यांचं ब्रेन मॅपिंग करायचं ठरवलं. विज्ञानानुसार जर एखादी व्यक्ती काही खातपीत नसेल तर त्याचा परिणाम त्याच्या थेट मेंदूवर होतो. पण ब्रेन मॅपिंगच्या रिपोर्टने तर डॉक्टरांना आणखीतच गोंधळात टाकलं. त्यांनी दादागुरूंच्या पचन संस्थेची तपासणी केली. सामान्यतः जेव्हा आपण अन्न खातो तेव्हा पोटात पाचक रस तयार होतो, पण दादागुरूंच्या शरीरामध्ये ही प्रक्रिया जवळजवळ थांबलेली होती. याचाच अर्थ असा होता की त्यांचं शरीर कित्येक महिन्यापासून किंबहुना वर्षापासून अन्न पचवण्यासाठी तयार नव्हतं. हे सिद्ध करत होतं ते खरंच काही खात नव्हते. पचन संस्थेचा हा रिपोर्ट पाहून डॉक्टर हादरलेच, कारण की गेल्या वर्षापासून जर त्यांच्या पचन संस्थेची जर प्रक्रिया बघितली तर ती प्रक्रिया पूर्णपणे ठप्प झालेली होती. आणि ही प्रक्रिया कोणाची ठप्प होते की ज्यावेळेस माणूस बऱ्याच दिवसापासून अन्न खात नव्हतं. तर आता 15 दिवस पूर्ण झाले. दादागुरू पूर्वीसारखेच ऊर्जावान आणि शांत होते. डॉक्टरांची टीम मात्र विचारात पडली होती. त्यांनी आपला अंतिम रिपोर्ट तयार केला. हा रिपोर्ट म्हणजे आधुनिक विज्ञानाच्या इतिहासातील एक सुवर्णपान ठरला. त्या रिपोर्टमध्ये काय लिहिलं होतं आता हे आपण जाणून घेतोय. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे लिहिलेलं होतं, दादागुरू 15 दिवसाच्या कठोर निराहारानंतर, उपासानंतर, शारीरिक श्रम, चालणे करूनही पूर्णपणे निरोगी आणि ऊर्जावान आहेत. हे पहिलं वाक्य त्यामध्ये होतं. दुसरं वाक्य, त्यांच्या शरीरातील ऊर्जा निर्मितीची प्रक्रिया कशी चालते हे सध्याच्या वैद्यकीय ज्ञानाच्या पलीकडचं आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की वैद्यकीय ज्ञानाच्या पलीकडे आहे की त्यांच्या शरीरात ऊर्जा निर्मिती कशी होते. तिसरं वाक्य त्यात असं होतं की अन्नाशिवाय फक्त पाण्यावर राहून इतकी प्रचंड शारीरिक आणि मानसिक स्थिरता राखणं ही जागतिक वैद्यकीय साहित्यात आजपर्यंत कधीही न नोंदवली गेलेली एक घटना आहे. म्हणजे अशी घटना ठरली की जिची कधीच वैद्यकीय जे तंत्रज्ञान आहे किंवा वैद्यकीय जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये कधीच नोंद झालेली नाही.
आम्ही सर्व वैज्ञानिक आणि डॉक्टर्स या घटनेने अचंबित आहोत. ही घटना म्हणजे आध्यात्मिक ज्ञान आणि वैज्ञानिक निरीक्षण याच्यातील एक असा दुवा आहे की ज्यावर अधिक संशोधन होण्याची गरज आहे, असं डॉक्टरांनी त्या रिपोर्टमध्ये सांगितलं. मध्य प्रदेश सरकारचा हा रिपोर्ट पाहून दिल्लीतील काही मोठ्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी स्वतः दादागुरूंना दिल्लीत बोलावून त्यांच्या काही चाचण्या घेतल्या आणि निकाल तोच होता. दिल्लीच्या डॉक्टरांनी हात टेकले. त्यांनी मान्य केलं की दादागुरूंची ही अवस्था म्हणजे विज्ञानासाठी एक मोठं आव्हान आहे, एक असा चमत्कार आहे ज्याला विज्ञानाच्या नियमामध्ये बसवताच येत नाही. जिथे विज्ञानाची विचारशक्ती थांबते तिथे अलौकिक देवाची कृपादृष्टी सुरू होते. अध्यात्माच्या ताकदीपुढे विज्ञानाचं ज्ञान देखील कमी पडलं. आता सगळ्यात मोठा प्रश्न होता, डॉक्टरांनी तर मान्य केलं की हे एक आश्चर्य आहे, पण दादागुरूंनी हा अन्न त्यागाचा इतका कठीण मार्ग का निवडला? दादागुरू का उपाशी राहायला लागले? याच्या मागे त्यांची काय भावना आहे? हा चमत्कार नाही तर ही एक साधना आहे असं ते स्वतः म्हणतात. दादागुरू म्हणतात, माझा हा निराहार व्रत कोणाला अन्यथा करण्याची शिकवण देण्यासाठी नाही, तर हा माझा निसर्गाशी, माझ्या आईशी संवाद साधण्याचा एक मार्ग आहे. ते सांगतात, लहानपणापासून त्यांना निसर्गाची, झाडाची, पर्वतांची आणि नद्याची ओढ होती. ते नर्मदेला फक्त एक नदी नाही तर आई मानतात, एक जिवंत शक्ती मानतात. त्यांच्या मनात विचार आला, जी आई नर्मदा करोडो लोकांना जीवन देते, असंख्य जीवजंतूंना आपल्या पोटात सांभाळते, तिच्या पाण्याच्या एका थेंबात किती ताकद असेल. ज्याप्रमाणे एक लहान बाळ आपल्या आईच्या कुशीत स्वतःला सुरक्षित समजतं, आईच्या दुधावर वाढतं, त्याच निष्काम भावनेने मी स्वतःला नर्मदा आईच्या स्वाधीन केलं. मला विश्वास होता की माझी आई मला उपाशी ठेवणार नाही. ती मला अन्नातून मिळणारी ऊर्जा तिच्या पाण्यातून, सूर्यप्रकाशातून, चंद्राच्या शीतलतेतून आणि या निसर्गाच्या सानिध्यातून देईल. त्यांची एकाग्रता आणि निष्काम भावना इतकी वाढली की त्यांच्या शरीराने निसर्गातून थेट ऊर्जा ग्रहण करण्याची कला आत्मसात केली. हे जगासाठी चमत्कार असलं तरी त्यांच्यासाठी हा आई आणि मुलाच्या नात्यातला एक सहज अनुभव आहे. दादागुरूंची दिनचर्या अतिशय साधी आहे. सूर्योदयापूर्वी उठणे, नर्मदा मातेचे स्मरण करून तिचं पाणी पिणे, मग पायी परिक्रमा सुरू करणे. ते कुठल्याही आश्रमात किंवा मठात राहत नाही. त्यांच्या नदीचा काठ हेच मठ आहे आणि परिक्रमेचा मार्ग हेच त्यांच्यासाठी देवालय आहे. ते फक्त चालत नाही तर चालता चालता गावागावांमध्ये जनजागृती करतात. लोकांना नद्या स्वच्छ ठेवण्याचं, झाडे लावण्याचं, निसर्गाचं आधार लावण्याचं काम महत्त्व पटवून देतात. दिल्लीमध्ये असताना जेव्हा त्यांना प्रदूषित यमुना नदी दिसली तेव्हा त्यांना प्रचंड वेदना झाल्या. ते म्हणतात, आई समोर आहे पण तिचं दूध विषारी झाल्यामुळे बाळ ते दूध पिऊ शकत नाही, तशी माझी अवस्था झाली होती. म्हणूनच त्यांच्या या साधनेचा एक उद्देश हा देखील आहे की लोकांनी या नद्यांची किंमत ओळखावी, कारण या नद्या फक्त पाण्याचा प्रवाह नाही तर आपल्या संस्कृतीच्या, विकासाच्या आणि अस्तित्वाच्या जीवनधारा आहेत. दादागुरूंची ही कहाणी एका वेळी अनेक प्रश्न निर्माण करते, अनेक उत्तरही देऊन जाते. ही कहाणी विज्ञानासाठी एक मोठं आव्हान आहे तर आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणा आहे. एकीकडे आपण अन्नाच्या चवीत, भौतिक सुखात अडकलेलो असताना दुसरीकडे एक व्यक्ती निसर्गाच्या ऊर्जेवर जगून दाखवते. दादागुरू हे सिद्ध करतात की जर तुमची श्रद्धा आणि एकाग्रता प्रबळ असेल तर तुम्ही अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करू शकता. त्यांची ही साधना आपल्याला एक संदेश देते, निसर्गाकडे परत चला, निसर्गाचा आदर करा, कारण ज्या निसर्गात आपल्याला जन्म देण्याची आणि सांभाळण्याची शक्ती आहे, त्याच निसर्गाच्या कुशीत आपलं अस्तित्व खरं रहस्य दडलेलं आहे. तर तुम्हाला या घटनेविषयी काय वाटतं, नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.